मुलींचं उच्च शिक्षण 100% सरकारने मोफत केलं पाहिजे, हा निर्णय देखील तुमच्या एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत झाला. एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती. 50% सरकार फी भरत होतं, 50% पालकाने भरायचे होते. पण त्या मुलीला शंका आली की पालकाकडे पैसे भरण्याची ऐपत नाही, माझा बाप आत्महत्या करू शकतो, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी ती बातमी बघितल्यानंतर मला जीव माझा कासावीस झाला. हे एक मनामध्ये काहूर उठलं. आपलं सरकार, आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार, मग जर सरकारमध्ये शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील, या सरकारचा उपयोग काय? मी लगेच फोन उचलला, उच्च शिक्षण मंत्री आहे चंद्रकांत पाटील यांना फोन केला. मी म्हणालो, आपल्या राज्यात मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर आपल्या राज्याचा सत्तेचा उपयोग. येत्या कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव आणा आणि 50%च्या ऐवजी 100% फी सरकारने भरायला पाहिजे असा निर्णय आम्ही घेतला.